ए, कुठे आहे तो? हा कुठे? काय समजत नाही तुम्हाला? तुझं प्यायलास का?
तो पण प्यालाय. थोबाड फोडीन, बोलायचं नाही.
अहो पुढे मी गाडी थांबवली.
मी थांब गाडी थांबवली.
अरे तू आता चा- आहेस ना इथे, वाहक आहेस ना?
हो, वाहक आहे.
मग तू सांग मला आता, अशा तऱ्हेची माणसं दारू पिऊन गाडीवर बसत असतील, कोण जबाबदार जबाबदार?
हो, ते साहेब तिथे म- जंगलात घातली असती.
तुम्ही यांना विचारा, ब- या मॅडम बस.
मी बोललो राईट मार, राईट मार, राईट मार, तेव्हा गाडी रोडवर आली.
हो काकी, काकी, काकी
तर तिथेच आम्ही आता असतोय.
किती लोक होते गाडीमध्ये?
कुठे? हा, सतरा
किती लोक गाडीमध्ये होते?
साहेब, जवळजवळ पस्तीस ते चाळीस लोक आहेत हे, पस्तीस ते चाळीस.
लोक आहेत, सतरा.
ते गेले पाचलला जाणारे.
आणि पाचल गाडीने आम्ही पाठवले साहेब, त्यांची व्यवस्था करून.
सतरा लोक म्हणजे अकरा.
अरे, लोकांचा जीव नाही का महत्वाचा?
बघा आता मुंबईला जाणार आम्ही.
हो ना, मग ते
अरे ते तुमची जबाबदारी आहे सहकारी म्हणून त्यांना सांगणं.
गगनबावडा की कुठं?
तुझ्या पुढ्यामध्ये तो प्यायला असेल ना?
गगनबावडा आहे, गगनबावडा पर्यंत.
आई शपथ, मला माहितच नाही.
मग ही अवस्था बघ ना, ही अवस्था बघ त्याची.
मी साडेतीन ला मी त- हो बे-
हा गाडी चालवू शकतो का? हा चा- चालायची ताकद नाही
उभं
साहेब, तुम्ही मला सांगा,
याच्यामध्ये.
राहायची ताकद नाही.
हा गाडी चालवू शकतो काय?
ऐका की, तुम्ही मला सांगा, मी गाडीचं टायमिंग साडेतीन, मी अडीचला डेपोत आलोय. मी अडीच पासून वेट केलाय. गाडी चार वीसला, यांच्या तिकिटावर बघा, चार वीसला यांना वेळ झाला, हे आल्यात.
अरे पण काय सांगतोय तो
पाचल कोण असतं इथे?
हे आल्याबरोबर गाडीच्या स्टेअरिंगवर
वेडजासारखा?
काय नंबर नंबर आहे?
बसल्यात आणि गाडी सुटली.
नंबर
त्यांना बोलावले.
नंबर.